पुण्याच्या गौरवशाली इतिहासाला कलंकित करण्याचं काम काही माजुरड्या बापाची माजुरडी पोरं करताना आपल्याला सर्रास पाहायला मिळून येतात. अनेक चुका पुणेकरांनी अशा हरामखोरांच्या पोटात घातलेल्या आहेत, परंतु हे वारंवार अशा घटना या पुणे शहरात का घडतात आहे आणि याला जबाबदार कोण आहे याचा करणार आहोत आज भांडाफोड. तर विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. बेल आयकॉनचं बटन दाबावं, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता आले पाहिजे. मित्रांनो, विषय खूप महत्वाचा आहे, विषय तेवढाच गंभीर आहे, म्हणून हा विषय या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नये. माझ्या मतांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही, माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं, अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. पुणे शहरामध्ये येणारे बाहेरचे लोंढे आपण थांबवू शकत नाही. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे हे सांस्कृतिक शहर आहे आणि या पुणे शहरामध्ये अनेक लोक कामासाठी, नोकऱ्यांसाठी, उद्योगधंद्यांसाठी येतच असतात. बरेचसे बाहेरून आलेले लोक या पुणे शहरामध्ये आज स्थायिक सुद्धा झालेले आहेत. परंतु या पुण्याचा वैभवशाली इतिहास, पुण्याचा गौरवशाली इतिहास कलंकित करण्याची एकही संधी काही बडे बापजादे या ठिकाणी सोडत नाही असं आपल्याला वारंवार दिसून येत आहे. त्यातलाच काहीसा हा प्रकार आहे. पहिल्यांदा हा व्हिडिओ पहा आणि नंतर या विषयावरती आपण सखोलपणे चर्चा करू. पहा हा व्हिडिओ.
बस बस गाडी. ए, गाडी घे चल. एवढ्या थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय. अहो, दारू प्यायले फुल.
हा आहे Gaurav Ahuja. हा शास्त्रीनगर या भागामध्ये कुठेतरी राहतो किंवा जी घटना घडलेली आहे ती येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शास्त्रीनगरला घडलेली आहे. दिवस आहे आठ मार्च, सकाळी सात वाजलेले आहे. एका सिग्नलला एक बीएमडब्ल्यू कार अचानक येऊन थांबते काय, रस्त्यामध्ये हँडब्रेक ओढला जातो काय, आणि सिग्नलमध्ये भर रस्त्यामध्ये उभं राहून एक वीस वर्षाचा तरुण रस्त्यामध्येच मुततो काय. त्याला याचं भान नाहीये की आपण काय करतोय, कुठं लघवी करतोय, कुठं मुततोय, याचं सोयरं सुतक त्याला बिलकुल नाही. कोण आपल्याला पाहतंय, लोकांना काय वाटत असेल, असली निर्लज्ज घटना करत असताना त्या ठिकाणावरून जाणाऱ्या महिलांना काय वाटत असेल त्याच्या मनाचा ठाव याला बिलकुलही नाही. म्हणून या अशा हरामखोरांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रशासनाला करणार आहे. मित्रांनो, हा जो Gaurav Ahuja आहे याची पार्श्वभूमी सुद्धा गुन्हेगारी आहे असं समजतंय. हा कधी काळी क्रिकेटमधला बेटिंगचा बादशाह होता. याचं वय जरी लहान असलं तरी याचं कर्तृत्व मात्र खूपच महान आहे असं दिसून येतंय. त्याचा बाप आणि तो मटका किंग आहे. स्वारगेट परिसरात त्यांचं एक हॉटेल आहे आणि हे लोक त्या हॉटेलमधूनच असा गैरकृत्य करत असतात किंवा असं मटक्याचं बेटिंग घेत असतात, जुगाराचे अड्डे चालवत असतात, पत्त्यांचे क्लब चालवत असतात, क्रिकेटवरती सट्टा सुद्धा हे लोक घेत असतात. या माध्यमातूनच याला मागील काळामध्ये पुणे पोलिसांनी अटक सुद्धा केली होती. मग हा जो बेटिंगचा पैसा आहे, हा जो क्रिकेटचा पैसा आहे, हा जो मटक्यातल्या सट्ट्याचा पैसा आहे, मग याचा माज कुठंतरी अशा हरामखोरांना, अशा मोठ्या घरातल्या मुलांना लागल्याशिवाय राहत नाही, कारण यांच्या अचानक खिशामध्ये मोठ्या प्रमाणात पैसा आलेला असतो. म्हणून ह्या धनदांडग्यांच्या मुलांना आपण वेळीच आवर घातलं पाहिजे. बघा, अशी कृत्य सर्रासपणे पुण्यात आपल्याला पाहायला मिळून येतात, ते नाकारून चालणार नाही. अनेक बेवडे कुठेतरी रस्त्याच्या कडेला लोळत असतात, अनेक दारू पिलेले चालताना हेलकांडे मारत चालताना आपण पाहिलं आपल्याला दिसून येतात. अनेक दारू पिऊन ऍक्सिडेंट झालेले आपण पुण्यात पाहिलेले, दारू पिऊन धडकलेले आपण पाहिलेले आहेत. परंतु रस्त्यात उभं राहून, सिग्नलला उभं राहून भर रस्त्यामध्ये सिग्नलला अशा पद्धतीनं लघवी करणं किंवा मुतणं हे आपल्याला शोभणार नाही. पुणेकरांना लाजीरवाणी ही घटना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हा, तुम्ही दारू पिलेले आहेत ना, रस्त्याच्या कडेला गाडी उभी करा, जिथं लोकांना अडथळा होणार नाही अशा ठिकाणी गाडी उभी करा. पुणे महानगरपालिकेने किलोमीटरच्या दर किलोमीटरच्या अंतरावर शौचालय बांधलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लघवी करा. तुम्हाला अडवलंय कुणी? तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही दारू पिलेले आहात, मूत तर पिलेले नाहीत ना तुम्ही, गाढवाचा कुत्र्याचा मूत तर पिलेलं नाही ना तुम्ही. हा, मग तुम्हाला एवढं तर कळतंय की आपण पॅन्टीमध्ये तर मुतणार नाही ना. आपण काय करतोय तर रस्त्याच्या मध्ये जाऊन रस्त्याच्या सिग्नलला गाडी रस्त्यात मध्ये उभी करून आपण काय करतोय तर रस्त्या रस्त्यात मुततोय. म्हणजे काय दाखवतोय आपण की बघा मी कसा माजोरड्या बापाचा माजोरडा मुलगा आहे, ह्या पुण्यामध्ये आम्ही काही केलं तरी आमचं कुणीही वाकडं करणार नाही. हाच एक संदेश आणि हा एक इशारा मला असं वाटतं की त्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे. एक माग कार्यकर्ता त्याचा व्हिडिओ काढतो, त्याच्याच हा हुज्जत घालतो, जा काय करायचंय ते कर, जा कुणाला दाखवायचं ते दाखव. म्हणजे एवढा माजोरडापणा ह्यांच्या अंगात येतो कुठून? आणि त्याच्यासोबत जो बसलेला आहे भाग्येश ओसवाल, तो काय करतोय तर हसून दात काढतोय, जाऊ द्या ना जाऊ द्या ना. अरे जाऊ द्या ना, एवढं जर तुला कळतंय भाग्येश तर तू त्याला थांबवायला पाहिजे ना तुझ्या मित्राला. अरे हे मुतण्याचं ठिकाण नाही बाबा, पुढं चल, चौकातनं पुढं चल, रोडच्या कडेला थांबव, साईडला थांबव कुठंतरी, आणि मग तू हा तुला लघवी आली तर कर ना तू, पण रस्त्यात उभं राहून सिग्नलला मधोमध माग गाड्या लागलेल्या आहेत रांगा, आणि हा काय करतोय तर दात काढत रस्त्यात मुततोय. ही काय पद्धत आहे का? अरे हे काय तुझ्या आईबापाचं संस्कार आहेत का? हा, आणि मग ज्या वेळेस मीडियामध्ये हा व्हिडिओ व्हायरल होतो, फेसबुकवर, ट्विटरवर, हा युट्यूबवर व्हिडिओ येतो, मग ह्याला अक्कल सुचती आणि मग हा काय करतो, माफीनामा देतो. अरे दादा, लात मारायची आणि पाया पडायची ही पद्धत आता पुण्यामध्ये रूढ झाली. म्हणजे काही झालं तर त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी काय करायचं तर सोशल मीडियामध्ये यायचं आणि लगेच मला माफ करा माफ करा म्हणायचं. अरे पण मूर्खा, अशा चुका करायला तुला कोणी सांगितले? हं? बरं मग तुला एवढं कळतंय ना की आता आपली ड्रिंक अँड ड्राईव्हची केस आहे, हा तुला काय लगेच फाशी होणार आहे का? तर बिलकुल नाही. जायचं आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला जायचं, बाबा माझ्या कोण चूक झाली, कुठला ड्रिंक अँड ड्राईव्हचा गुन्हा आहे त्याच्यावर दाखल करा, लगेच त्याला जामीन आहे ना. पण एवढं ते व्हायरल होऊ द्यायचं आणि पुण्याला बदनाम होऊ द्यायचं आणि मग काय करायचं, हजर कुठं व्हायचं तर साताऱ्याला जाऊन, कराडला जाऊन. का रे तिकडे काय तुझा बाप बसलाय का तुला वाचवायला? सातारला कशासाठी गेला आणि कराडच्या पोलिसांनी त्याला हजर का करून घेतला? कुणाच्या सांगण्यावरून घेतला? कुणाच्या बापाला ह्याने पाकिट पोचवलं लगेच जाऊन आणि मग त्याला हजर केला? अरे हजर होण्यासारखा काय गुन्हा आहे तो? पहिलं तर पुणे पोलिसांनी रात्रीची जी लाईफस्टाईल आहे ना, ही बारची लाईफस्टाईल, ती थांबवली पाहिजे. पहाटे चार चार वाजेपर्यंत हॉटेल चालू राहत्यातच कशी? पुणे पोलिसांना प्रश्न आहे, पुणे पोलीस आयुक्तांना प्रश्न आहे, पहाटे चार चार वाजेपर्यंत ह्यांना दारू प्यायला मिळती कुठून?
आणि रात्रभर कुठं फिरतात आहेत हे मुरळ मारत? सात वाजता भर रस्त्यामध्ये हा रात्रभर जागून कुठल्या तरी ब्लास्टिंग क्लब ब्लास्टिंग क्लब क्लबमध्ये हा दारू ढोसत होता ह्या आणि ह्याचा मित्र अजून कोण होते माहिती नाही. मग ब्लास्टिंग क्लब जो आहे तो रात्रभर चालू कसा होता, हा पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. म्हणून पुणे पोलिसांनी तात्काळातल्या तात्काळ अशा हॉटेलांवर कारवाई केली पाहिजे की जिथं रात्रभर दारू प्यायला मिळते. तुम्हाला मागलं किस्सा माहिती आहे कोरेगाव पार्कचा, पोर्चेकार नाहक दोन लोकांचा बळी गेलेला होता. या पोर्चकारने असला सुसाट वेगाने त्या दोघांना उडवलं होतं की म्हणतात हवेमध्ये ते ना कितीतरी फूट फेकले गेले होते. बिचारांचा काही दोष नसता नव्हता. I T कंपनीत कामाला होते, कामावरून सुटले होते, आपल्या रस्त्याने घरी चालले होते, मेले ना हो हाकना. त्याला जबाबदार कोण? पोर्चेकार मीडियामध्ये पंधरा दिवस वीस दिवस गाजला. त्याच्या बापाला, त्याच्या आईला, त्याच्या आज्याला अटक झाली. त्यांचे कनेक्शन कुठं अंडरवर्ल्ड पर्यंत निघाले. सुटलाच ना, फाशी झाली का? बिलकुल नाही. पण दोन जीव गेले ना हो, ज्यांचा काहीही संबंध या घटनेशी नव्हता. बिचारे आपल्या वाटेने घरला चाललेले होते, गेले ना दोन जीव. हा, त्याला जबाबदार कोण आहे? त्याच्या आईबापांना जाऊन विचारा. तिची मुलगी मेली, तिच्या आईवडिलांना जाऊन विचारा. आजही ते विचारतात की माझ्या मुलाचा, माझ्या मुलीचा दोष काय होता? हा दोष कुणाचा होता? मग पोलीस प्रशासनाचा होता, त्या रस्त्यातल्या खड्ड्यांचा होता, त्या पळणाऱ्या गाडीचा होता, का त्या रात्रभर चालणाऱ्या माडीचा होता, दारूच्या हातभट्टीच्या गुत्त्याचा होता, त्या तारांकित पबचा होता? दोष होता कुणाचा? त्या घटनेला जबाबदार कोण आहे? पोलीस प्रशासन आहे का शासन आहे? हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे ना. म्हणून ही जी पोर्चकारची ही घटना आपल्याला काही सांगून गेली, तीच घटना पुन्हा पुन्हा दोहरावली जाते या पुण्यात. गंज जे लोक बाहेरून आलेत ना, हे अगरवाल, हा हे ओसवाल, कोण आहेत ही लोक? हा कोण आहेत? आहुजा, अरे हे कोण आहेत कोण ही? हा पुण्यातल्या संस्कृतीला काळिंबा पासणारे हे जे वारंवार घटना या पुण्यात गेलेत ना, पुण्यातल्या जनतेला सुद्धा आव्हान करायचं, जर अशा घटना आपल्याला पाहायला मिळाल्यात ना, व्हिडिओमध्ये कॅच करू नका. याला काय करा, पुणेरी स्टाईलनं उत्तर द्या. ह्यांचे गाल एवढे लाल करा की ह्यांचे कान सुद्धा लाल झालं पाहिजे. आणि पंधरा दिवस यांच्या आवाज, डीजेचा आवाज कसा घुमतो, गुंग गुंग गुंग, अशा ह्यांचे कान ठळ्या बसल्या पाहिजे. एवढे ह्यांचे कान लाल करा, कान चेक करा ह्यांचे, ह्यांचे मुस्काळ ना अशी झाली पाहिजे थोबाड. हे तोंड दाखवायच्या लायकीचे नाही राहिले पाहिजे. ह्यांना आहे ना जशास तसं उत्तर मिळालं पाहिजे. आणि मग ह्यांचे व्हिडिओ टाका. रस्त्यात मुतत होता म्हणून कसा बदलला, ते तर कुठतरी पटन हो. हा, नाहीतर यांचे व्हिडिओ काढायचे आणि सोशल मीडियावर अपलोड करायचे आणि साऱ्या जगभर मग जाते पुण्याचा आरसा. पुण्याला बदनाम करण्याचं मला वाटतं हे षडयंत्र आहे. हे वारंवार जाणून बुजून केलं जातं की काय असं मनामध्ये आता शंका निर्माण होते. म्हणून ह्या अशांना माफीनाम्यांना माफी मिळता कामा नये. ह्यांना शासन कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. आता येरवड्या पोलीस स्टेशननी त्यांना अटक केली, तिकडून त्यांच्या हजर करून घेतलंय, मेडिकल केलं जाईल, अल्कोहोलचं प्रमाण शरीरात किती ते बघितलं, तपासलं जाईल आणि मग काय होईल, जामीन होईल. यांना काही होत नाही, यांना फाशी होत नाही. दारूची हजार लायसन्स या पुण्यामध्ये दिलेत, हजार कसले घेऊन बसलाय, लाखो. आता तर नवीन फॅट निघालंय, बिअर बारचं लायसन काढायचं आणि वाईन सारखं दहा रुपयामध्ये जेवढं रेट आणि तेवढं विकत बसायचं. सर्रास खुलेआम विकलं जाते का? प्रशासनाला त्यातनं फंडिंग मिळतंय ना हो. हे फंडिंग ह्यांना वापराय भेटते, लाडकी लेक, कुठे इलेक्शन, असला प्रकार आहे ना. हजारो कोटी उत्पादन आहे हो त्या दारूमधून, ते बंद नाही होऊ शकत. सहन करायचं तुम्ही पुणेकरांनी, हे सहन करायचं, शिकायचं सहन करायला. आता काय त्याची बीएमडब्ल्यू तुम्ही जमा करून घेणार आहे का? घेणार आहे का? बरं झाली तरी ती सुटणारच आहे ना, आज नाही उद्या ती सुटणार आहे. त्याच्याकडे गाडीचे पेपर असणार, त्याच्याकडे लायसन असणार, वीस वर्षाचा आहे तो, नाबालिक सुद्धा नाही, वीस वर्षाचा आहे तो, सुटणारच आहे की. प्रश्न एवढाच आहे की ह्या अशा घटना आहे ना वारंवार ह्या पुण्यात घडायला लागल्यात. सकाळी सहा वाजता चार वाजता बलात्कार काय होतोय स्वारगेट चौकात, बघितलं ना तुम्ही, एस टी स्टँडला बलात्कार झाला. पुणे स्टेशन सुरक्षित आहे का? स्वारगेट स्टेशन सुरक्षित आहे का? शिवाजीनगर स्टेशन सुरक्षित आहे का? मेट्रो तरी सुरक्षित आहे का? या सर्व घटनांना जबाबदार कोण आहे? तुम्ही, आम्ही पुणेकर म्हणून या घटनेला जबाबदार आहोत. आपण डोळे उघडे ठेवून पाहिलं पाहिजे. ह्या चाललेले प्रकार, भोंगळ कारभार आपण थांबवला पाहिजे. म्हणून आपल्यालाच आता पुढे यायला पाहिजे. काय नाही करायचं, जागृत राहायचं. आपल्या पुण्याला आपणच वाचवलं पाहिजे एवढं मात्र नक्की. आपलं पुणे कलंकित होण्यापासून आपल्याला रोखता आलं पाहिजे. नाहीतर हे हरामखोर टपलेतच पुण्याला बदनाम करण्यासाठी. पुण्याला फार मोठा इतिहास आहे. पुणे हे विद्येचं माहेर घर आहे, सांस्कृतिक शहर आहे, ऐतिहासिक केवढा मोठा वारसा आहे. छत्रपतींचा जन्म या पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे. अजून काय पाहिजे? संभाजी महाराजांचा जन्म इकडंच झालेला आहे. शिवनेरी वरती छत्रपती शिवरायांचा आणि पुरंदरला संभाजी महाराजांचा. म्हणजे केवढं भाग्यवान आहे पुणे.
म्हणून बांधवांनो, पुण्याचा जर इतिहास आपल्याला जवळ जपायचा असेल, संस्कृत संस्कृती आपल्याला जपायची असेल तर अशा गैरकृत्यांना आपणच रोखू शकतो आणि आपणच अशा लोकांना शिक्षा सुद्धा करू शकतो. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे. बाकी आपण सर्वजण सुज्ञ आहात. आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. आणि या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूबला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून आपल्याला करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.